नमस्कार, व्ही न्यूजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनेअंतर्गत घेण्यात आलेल्या प्रशिक्षणार्थींना मुदतवाढ देण्यात यावी या मागणीसाठी या योजनेतील प्रशिक्षणार्थी आता आक्रमक झाले आहेत. राज्य शासनाने प्रशिक्षणार्थींना मुदतवाढ द्यावी या मागणीसाठी आज लातूर जिल्ह्यातील मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनेतील प्रशिक्षणार्थींना लातूरातील जुन्या जिल्हाधिकारी कार्यालयावर प्रशिक्षणार्थी सहाय्यक संघटनेच्या वतीने आयोजित या मोर्चात जिल्ह्यातील प्रशिक्षणार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनेअंतर्गत राज्यातील हजारो बेरोजगारांच्या हाताला काम मिळाले. मात्र प्रशिक्षणार्थीचा विहितामुळे शासनाने या योजनेतील प्रशिक्षणार्थीचा कार्यकाळ वाढवून द्यावा आणि त्यांना कायमस्वरूपी रोजगार उपलब्ध करून द्यावे यासह विविध मागण्या यावेळी करण्यात आल्या. मागण्या मान्य न झाल्यास मुंबई येथे विराट मोर्चा काढण्याचा इशारा यावेळी देण्यात आला.
हा, काय मागणी आहे तुमच्या?
हो.
कोणाच्या वतीनं आजचा मोर्चा आहे? कसं स्वरूप आहे मोर्चाचं?
आम्ही मुख्यमंत्री युवा कार्यप्रशिक्षण योजना जेव्हा सरकार निवडणुकीच्या संदर्भात आम्हाला घोषित केली होती आणि आता त्या सहा महिन्याचा कार्यकाल त्यांनी दिला होता, तो आता कार्यकाल संपत आहे आणि सहा महिन्यानंतर आम्ही काय करणार आहोत, सहा महिन्यात आमच्या भविष्यामध्ये य- रोजगार रोजगार काय, युवकांमध्ये जे नाराजीचा सूर आहे, सरकार सरकार विरोधी जो नाराजीचा जो जन आक्रोश आहे, हा मोर्चा त्यासाठी आहे की आम आम्हाला निवडणुकीच्या संभाव्य स्थिती हे करून आम्हाला आमच्या हातामध्ये एक रोजगाराचं गाजर दिलं काय की हे स संबंध लातूर जिल्ह्यातील म्हणा किंवा महाराष्ट्रामधील एक लाख दहा हजार जे युवा प्रश्नार्थी आहेत त्यांच्या भविष्यावरती एक क्वेश्चन मार्क की सहा महिन्यानंतर काय, हा ह्याचं उत्तर देण्यासाठी आम्ही आमदार म्हणा, खासदार म्हणा, मंत्रालयामध्ये म्हणा भरपूर निवेदन दिले. जिल्हाधिकारी कचेरी असेल म्हणा, तहसील असेल म्हणा, विविध सरकारी आस्थापना असतील म्हणा, ह्याच्यामध्ये आम्ही भरपूर निवेदन दिले, परंतु आमचा आवाज कोणीही म्हणजे आवाज त्यांच्यापर्यंत पोचला नाही का त्यांनी जाणून बुजून आमचे डो आमच्याकडे कांडोळा केला. फक्त युवक हे फक्त निवडणुकीच्या संदर्भात, निवडणूक आल्यानंतर फक्त युवकांचीच आठवण येते का किंवा युवकाचा तेव्हाच यूज केला जातो का? मग ह्या संदर्भात आमची मागणी एवढीच आहे एवढीच आहे आमची मागणी एवढीच आहे की की प्रशासकीय सेवेमध्ये आस्थापनामध्ये आमचा कार्यकाळ वाढ करून त्या आस्थापनेमध्ये आम्हाला कायमस्वरूपी रुजू करून घ्यावे किंवा शासकीय प्रशासकीय सेवेमध्ये किंवा भरती परि भरती प्रक्रियेमध्ये परीक्षेमध्ये दहा टक्के आरक्षण हे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनामध्ये लागलेले प्रशिक्षणार्थी यांना देण्यात यावे.
तुमची काय मागणी आहे नेमकी? कशासाठी मोर्चा?
या संदर्भातच आमचा हा आज भव्य धडक मोर्चा जिल्हाधिकारी क जुन्या कलेक्टर ऑफिसला आम्ही नेत आहोत. संदर्भामध्ये आमच्या सर्व मागण्या आम्ही आमच्या निवेदनावर नमूद केलेल्या आहेत, कारण आणि मान्य नाही झालं तर आम्ही पुढे आमरण उपोषणाचा आम्ही सरकारला आम्ही इशारा देत आहोत.
मान्य नाही झाले तर?
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांची सहा महिन्याची मुदत संपलेली आहे. संपलेल्या मुदतीच्या नंतर या युवा प्रशिक्षणार्थ्यांचं पुढे काय हा प्रश्न यांना भेडसावतो आहे आणि या प- प्रश्नामुळं अत्यंत अडचणीत सापडलेला हा बेरोजगार तरुण, या बेरोजगार तरुणांना आधार देण्याचं काम बालाजी पाटील चाकूरकर करणार आहे. आणि या मोर्चाच्या या माध्यमातून जिल्हाधिकारी कार्यालयावर आज आम्ही बेधडक मोर्चा काढतोय. बेधडक मोर्चाच्या माध्यमातून आंदोलनाची पुढची दिशा आम्ही घोषित करू. आझाद मैदानावर आम्ही कूच करू. राज्य शासन सत्तेत येण्यासाठी या युवा प्रशिक्षणार्थ्यांचा मोलाचा वाटा आहे. आता या लोकांना, या युवा प्रशिक्षणार्थ्यांना वाऱ्यावर सोडता येणार नाही आणि यांना जर राज्य शासन वाऱ्यावर सोडत असेल तर आम्ही राज्य शासनाला सळो की पळो करू, पण या युवा प्रशिक्षणार्थ्यांना न्याय मिळवून देऊ. यांच्या मुदतवाढीसह समायोजन झालंच पाहिजे आणि यांचं वेतन वाढलं पाहिजे, ही प्रमुख मागणी आहे आमची.
नमस्कार, मी प्रशिक्षणार्थी सुषमा शैलेश कोडे, राहणार चाकूर. आमच्या या प्रशिक्षणार्थी अशी मागणी आहे की या सर्व मागण्या तुम्ही सरकारनी मान्य कराव्यात. आमचं सहा महिन्यानंतर काय होणार आहे हे सुद्धा कुणाला माहिती नाही आहे. तुम्ही आम्हाला जी शाश्वती दिली होती त्या शाश्वतीनुसार तुम्ही आम्हाला सहकार्य करावं आणि या मागण्या सर्व पूर्ण करावं. आमचा कालावधी सर्व शिक्षणांचा शिक्षणार्थ्यांचा व इतर विभागातल्या सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांचा या कालावधीमध्ये तुम्ही जरा जास्तीत जास्त विचार करून या कालावधीमध्ये तुम्ही सहकार्य करावं आणि वाढ करून द्यावी. मुदत वाढ तर आम्हाला पाहिजेच आहे, तसंच पगारीचा सुद्धा जास्तीत जास्त विचार करून वेळेवर आणि मानधनवाढीमध्ये तुम्ही जास्तीत जास्त विचार करून आम्हाला सहकार्य करावं.
युवा प्रशिक्षणार्थी शाळा सहाय्यक बोलत आहे. आज आम्ही इथं मोर्चा आलो आहे की आमचं सहा महिन्यानंतर काय, सरकारने या फक्त मायबाप सरकारने या फक्त प्रश्नाचं उत्तर द्यावं की आम्ही इथे भव्य धडक मोर्चा ला, ला, आंबेडकर पार्क ते जिल्हाधिकारी कार्य कार्यालय येथे आयोजित केला आहे. जर आज जर काही झालं नाही तर आम्ही मुंबईला भव्य धडक मोर्चा घेऊन मंत्रालयावर जाणार आहोत.
काय काय मागण्या आहेत तुमच्या?
चार पॉईंट पाच चार हा आमचा एक जी आरमध्ये मुद्दा आहे. त्याप्रमाणे जर आम्हाला मनुष्यबळाची जर आवश्यकता जर त्या शाळेला असेल तर त्या शाळेने मनुष्यबळाची आवश्यकता करू शकते. त्या मुद्द्यानुसार आम्हाला सरकारने आमचा विचार करावा एवढीच विनंती.
अजून दुसऱ्या काय मागण्या आहेत?
आम्हाला कायमस्वरूपी रोजगार सरकारने द्यावा. प्रशिक्षणाच्या आधारावर आम्हाला सरकारने कायमस्वरूपी रोजगार द्यावा ही सरकारला विनंती. धन्यवाद.